नमस्कार मंडळी, सहाव्या इंद्रियांची मनाला आनंद देणारी उदाहरणे बघितली तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. विलक्षण अशा अंतर्ज्ञानापासून तर माणसाला मिळणाऱ्या न समजण्यासारख्या पूर्वसूचनांपर्यंत असा हा सिक्स्थ सेन्सचा व्हिडिओ तुमचे डोळे उघडेल. काही व्यक्तींमध्ये तर्क आणि विज्ञानाला नकार देणारी अतिरिक्त अशी संवेदनाक्षम क्षमता असते. रहस्यमय जगताचा अंदाज घेणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की काही लोकांमध्ये सहावे इंद्रिय असते आणि ते आपल्याला पाच इंद्रियांपलीकडच्या मन हेलावून टाकणाऱ्या गोष्टींनी हादरवून सोडते. तुम्ही अशा लोकांबद्दल ऐकले आहे का की जे भविष्य सांगू शकतात? काही व्यक्ती तर असा दावा करतात की त्यांच्याकडे पूर्वज्ञान क्षमता आहे आणि त्यांना काही घटना घडणार असेल तर त्याचा अंदाज येतो. एखादी घटना घडण्याअगोदर काय होणार असे सांगता येते. काही लोक तर असे असतात की त्यांना अनेक गोष्टींची आधीच कल्पना येते. तर ही सर्व सहाव्या इंद्रिय शक्तीचीच किमया असते. एवढेच नाही तर जे लोक मृत व्यक्तींशी संवाद साधतात त्यांच्याबद्दल काय? मृत आत्म्यांशी संपर्क साधण्याची क्षमता असणाऱ्या लोकांबद्दल तुम्ही ऐकले असेल. आता याला काय म्हणावे? असे ज्यांच्याकडे अंतर्ज्ञानाची उच्च भावना आहे, ज्यांना पुढे घडणाऱ्या चांगल्या घटनांची किंवा धोक्याची अगोदर जाणीव होते, म्हणजे त्यांना त्यांची आंतरिक भावना मार्गदर्शन करीत असते. ही भावना किंवा क्षमता त्यांना निर्णय घेण्यासाठी अंगभूत कलाच म्हणावी लागेल. सहाव्या इंद्रियाची अशी अनेक उदाहरणे तुम्हाला कदाचित खोटी आणि अविश्वसनीय वाटू शकतात, परंतु ज्यांना त्याचा अनुभव येतो त्यांच्यासाठी ते आपल्या सामान्य आकलनापलीकडचे वास्तव आहे. कोणास ठाऊक, कदाचित आपल्या सर्वांमध्ये अतिसंवेदनशील समाजाच्या या रहस्यमय क्षेत्रात प्रवेश करण्याची क्षमता आहे. मनाला भिडणाऱ्या अशा विविध विषयावरील व्हिडिओ बघण्यासाठी आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.